शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 2 ऑगस्ट 2025चा हा व्हिडिओ आहे. श्री साहेबराव नथू काळे सर सेवानिवृत्त शिक्षक आहेत. मुक्काम पोस्ट भोसे, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. आता सरांनी आपल्याकडे केशर आंबा डबल बाट 5 किलोच्या बॅगमधला 2.5 वर्षाचा रोप घेतलेला आहे. त्याचबरोबर सदाबहार तैवान पिंक पेरू हा जो पेरू आहे, हिची लागवड 8 बाय 5वर एकरामध्ये 1000 रोपं लागतात. रोप लावल्यापासून अगदी 3 महिन्यात चालू होते. लागवड अंतर आहे 8 बाय 5, एकरामध्ये 1000 रोपं. आता सदाबहार तैवान पिंक पेरू हा जो लावण्याचं शेतकरी बंधूंना चांगलं उत्पादन देण्याचं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. रोपं जी असतात ही क्लोनची असतात, त्याला टिश्यू कल्चर म्हणतात. लागवड ज्यावेळी आपण 8 बाय 5वर करतो, एकरामध्ये 1000 रोपं बसतात आणि 3 महिन्यापासून चालू होतं. अगदी 7 ते 8 महिन्यात पेरू आपण बाजारात विकू शकतो. तर अशा प्रकारचा हा जो सदाबहार तैवान पिंक पेरू आहे, महाराष्ट्रात माझी 600 एकर लागवड आहे. तर 600 एकर लागवड जी पुणे, नाशिक, औरंगाबाद, संभाजीनगर, त्याचबरोबर परभणी ह्या भागात तर जर पकडलं तर टोटल 6000 हेक्टरवरती लागवड झाल्या. फक्त पुणे जिल्ह्यामध्येच 600 एकर लागवड आहे आणि महाराष्ट्रामध्ये 6000 एकर लागवड आहे. कारण माझी नर्सरी 1982ची आहे, 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी, खात्रीशीर रोप, सल्ला व मार्गदर्शन. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत सदाबहार तैवान पेरूची. तत्पूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आता महाराष्ट्रातील सर्वात मोठी 1982ची नर्सरी आहे, 250 कामगार आहे, 40 कोटीची उलाढाल आहे. यासाठीच म्हणतोय मी आपला विशेष भारी असतो. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला आपल्याला अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, अगदी आपल्याकडे 5 वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. तर आता तैवान पिंक पेरू 8 बाय 5वरती लावताना ट्रॅक्टरनं सरी सोडा. सरी सोडल्यानंतर सरीमध्ये खड्डा घ्यायचा आहे. तो खड्डा 1 बाय 1 बाय 1 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडर, 1261 पावडर, त्याचबरोबर 22 टीम. आता 1 एकर जर लागवड केली असेल तर 1 किलो ह्युमिक ॲसिड, 1 किलो 1261 आणि 250 ग्रॅम 22 टीन 200 लिटरच्या पाण्यामध्ये घेऊन प्रत्येक झाडाला ड्रेंचिंग म्हणजे झाडाच्या बाजूला वतायचं आहे. त्यानंतर परत हे 7व्या दिवशी वतायचं आहे. 1 महिन्यानंतर झाडाची शेंडी जी असतात ते अशा प्रकारे भाजी खोडल्यासारखं नखानं खोडायचे आहेत. तर हे शेंडे खोडल्यानंतर याला 1 महिन्यानं DAP 50 gram ring पद्धतीने द्यायचं आणि मातीची भर लावायची. आता जो 50,000 आपला जी सदाबहार तैवान पेरू जो आहे, ज्याला वर्षभर उत्पादन येतं म्हणून त्याला सदाबहार म्हणतात. वर्षातून 3 वेळा भार असतो याला. दुसरी गोष्ट, क्लोनचं रोप आहे, स्वतःचे लॅब आहे, स्वतः बनवलेलं रोप आहे ती. त्यामुळे शेतकरी बंधूंना खात्रीशीर, गॅरंटेड आणि निरोगी रोपं, सशक्त रोपं जी म्हणतो आपण, ती रोपं दिली जातात. आता 8 बाय 5वरती लागवड केल्यानंतर आपल्याला 3 महिन्यात या झाडाला कळी चालू होते. आता बऱ्याच रोपांना शेंडा खोडल्यानंतर आता बघू शकतोय अशा प्रकारे पेरू सेटिंग पण होत असतं, पण हे झाड जे आहे हे झाड मोठं झाल्याशिवाय आपल्याला माल घेता येणार नाही. तर ह्यासाठी आपण या झाडांना लावल्यानंतर प्रत्येक 1 महिन्यात शेंडा कट केल्यानंतर परत 2.5 महिन्यात शेंडा कट करायचा, त्यानंतर 3.5 महिन्यात शेंडा कट करायचा. असं झाडाची डेरेदार वाढ झाल्यानंतर अगदी आपण 7व्या महिन्यात ते 8व्या महिन्यात ह्या झाडाला माल धरू शकतो आणि एक वर्षामध्ये एक झाड आपल्याला 40 ते 45 किलो देतं. शेतकरी बंधूंनी लागवड अंतर करताना जास्तीत जास्त 8 बाय 4 आणि 8 बाय 5 ह्याच्यापेक्षा अंतर जवळ करू नका. जास्त रोपं बसवायच्या नादात नर्सरीवाले बरेच शेतकरी बंधूंना जवळ रोपं लावायला होतात, पण त्याचं उत्पादन जे आहे ते उत्पादन आपल्याला 8 ते 10 किलो, लई ते लई 12 किलोपर्यंत उत्पादन मिळतं. मी जे सांगितलेलं आहे ह्याप्रमाणे जर लागवड केली आपण तर आपल्याला एक झाड 40-45 किलो माल देते. याचं लाईव्ह उदाहरण जर म्हणलं तर अवताडे बापू म्हणून आहेत कराडमधले, सुपणे गाव वसंतगड, तर तिने एका झाडाला 85 किलो माल काढलेला आहे. शेतकरीच आहेत साधे, शेणखत आणि रासायनिक खतं वापरून तिने एका वर्षात एका झाडापासून 85 किलो माल काढलेला आहे. आता मी स्वतः BSc agri महाराष्ट्रात ज्या माझ्या लागवडी झालेल्या आहेत, आंबा असेल, लिंबू असेल, पेरू असेल, अगदी संत्री, सफरचंद आपल्याला महाराष्ट्रात माझ्या बरेच बागा डेव्हलप झाले आहेत, उत्पादन चालू झालेलं आहे. त्याचबरोबर बुटकी लोटन नारळ ज्या 500 बागा महाराष्ट्रात लागलेल्या आहेत आणि आपल्याला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बागा बघता येतील. आता ह्या पेरूचं वैशिष्ट्य म्हणजे आपण एका वर्षात 40-45 किलो माल घेतो आहे, त्याचबरोबर त्याला फोम पिशवी लावली की पेरूचं आपल्याला ग्लिजिंग चांगलं येतं, बाजारामध्ये मागणी चांगली मिळते. आणि शेतकरी बंधू बरेच नर्सरीवाले आकडे मोठे दाखवतात, तर मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे. आज व्हिडिओमध्ये सांगू इच्छितो की जर आपण एका झाडाचं 40-45 किलो माल पकडला तरी आपल्याला 25 रुपये किलोनं बांधावरती विकला तरी 1000 रुपयाचं उत्पादन मिळतं आहे. सरासरी एकरामध्ये 1000 रोपं असतात, म्हणजे वर्षाचं उत्पादन आपलं 8 ते 10 लाख रुपये कुठेही जात नाहीत. कितीही बाजार पडू दे, कितीही वाढू दे, 25 रुपये हा शेतकरी भाषेत जर मी दर सांगितला आणि तो दर आराममध्ये मिळतो आहे तर आपल्याला एकरातून 8 ते 10 लाख रुपयाचं उत्पादन मिळतं. बऱ्याच शेतकरी बंधूंना फक्त नर्सरीवाली रोपं देतात, तर माझी नर्सरी शासन मान्य आहे. कुठलंही रोप घ्या, तुम्हाला फळबाग योजनेला अनुदानाला बिल मिळतं आहे. रोप लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला व मार्गदर्शन. अशा प्रकारचा आजचा जो व्हिडिओ आहे आपण सदाबहार तैवान पिंक पेरूचा 50,000 रोपाचा लॉट आहे. अशा प्रकारची ही जी रोपं आता लोडिंग करायला चाललेली आहेत बघू शकतोय आपण. सिलेक्शन करून रोपं दिली जातात, जे खराब वाटतात ते आमचे कामगार बंधू बाजूला काढतात, बघू शकताय. कारण कोकणामध्ये नर्सरी असल्यामुळं आता अण्णा ते रोप बदला, त्यातली रोपं बघा, शेंडावर बघा, ठीक आहे, पूर्ण रोपं बघून भरा, गडबड करू नका. आता शेतकरी बंधूंना ही रोपं आल्यानंतर 8-10 दिवस ठेवायचे आहेत, नंतर लागवड करायची आहे. अहो अशी उचला, हो अशी उचला की रोपं अशी डायरेक्ट अशी उचलली की वर लक्षात येते. तर ही जी रोपं आल्यानंतर 8-10 दिवस ठेवा आणि लागवड करा तरी चालते. लगेच आणि रोप बदला दे, जरा माणूस बदला इथला बघू शकतोय आपण.
बघून घ्या हो.
सिलेक्शन करून रोपं दिली जातात, खराब रोप वाटते ते बाजूला काढले जाते.
रोपं तुम्हाला खराब वाटेल काय खराब दिलं रोप अजिबात.
अशा प्रकारचे हे लोडिंग जे चाललेलं आहे. शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.